कालच मला पुणे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी काँग्रेस पक्षाने जाहीर केली आणि मग पहिल्यांदा आपण कुठं गेलं पाहिजे तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनाला गेलं पाहिजे. म्हणून ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेक झाला त्या ठिकाणी जाऊन त्यांचं दर्शन घेणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आणि छत्रपतींचा आदर्श मानणारा मी कार्यकर्ता, त्यामुळे ह्या ठिकाणी पहिलं मी दर्शनाला आलो. ज्या छत्रपतींना समाजाने ह्याच व्यासपीठावरनं ह्याच जागेवरनं लोकमान्यता मिळाली आणि त्या लोकमान्यतेतून आज छत्रपतींचं नाव जगाच्या सर्व कानाकोपऱ्यामध्ये त्यांचा इतिहास आणि राजा म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं ते छत्रपती. आणि मग आज ह्या ठिकाणी आल्यानंतर एक ऊर्जा आणि एक शक्ती घेऊन आज मी इकडनं जाणार आहे. मी पुणे लोकसभेची निवडणूक लढवताना एक आज ही ऊर्जा माझ्या पाठीशी राहणार आहे, कारण आपण सगळे छत्रपतीचे वंशज आहोत, त्यांचा वारसा लाभलेले आपण आहोत. मी ज्या मतदारसंघामध्ये निवडून येतो आणि महानगरपालिकेमध्ये ज्या मतदारसंघातून निवडून आलो तो लाल महाल, तिथं छत्रपतींचं बालपण गेलेलं आहे. म्हणजे हा सगळा वारसा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना लाभलेला आहे. आज छत्रपतींच्या इथं आल्यानंतर त्यांना ह्याच जागेवरनं ह्याच किल्ल्यावरनं त्यांना राजमान्यता मिळाली. लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये देवब्राह्मणांच्या साक्षीने त्यांचा राज्याभिषेक झाला आणि त्या राज्याभिषेकामधनं ते राजे झाले आणि मग ह्या ठिकाणी त्यांचं दर्शन घेतलं आहे. आता त्यांचं दर्शन घेऊन आता मी पुण्याकडं माझी घोडदौड चालू होणार आहे आणि वर्षानुवर्ष छत्रपतींचा वारसा आपल्या पाठीशी, आपण क्षत्रिय आहोत, आपण त्यांचं वारसदार आहोत आणि मग आपल्या वारसाला आपल्या राजाला भेटणं हे आपलं कर्तव्य आहे. आज त्यांचं दर्शन घेतलं आहे आणि हे दर्शन घेतल्यानंतर आता येणाऱ्या काळामध्ये माझ्या दृष्टीने आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये की याच्यापुढं माझे सगळी संकटं टळलीत, कारण छत्रपतींचाच आशीर्वाद मी घेतलेला आहे.
पुण्यात.